नमस्कार मित्रांनो, मी Umesh Sanas. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राजकोट येथं छत्रपती शिवाजी महाराजांचा उभा केलेला पुतळा 8 महिन्यामध्ये कोसळला. छत्रपती शिवाजी महाराज हे मानवतेसाठी आदर्श व्यक्तिमत्व आहे. मराठी माणसांना छत्रपती शिवाजी महाराजांनी इतकं दुसरं काहीही प्रिय नाही. एक वेळ आम्ही आमचे स्वतःचे प्राणही द्यायला तयार होऊ, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आम्ही अन्य कोणाला देणार नाही, असं मराठी माणसं अभिमानानं गेली 350 वर्षापेक्षा अधिक काळ संपूर्ण जगाला सांगतायत. अशा परिस्थितीमध्ये 8 महिन्यापूर्वी उभा केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जमीनदोस्त होतो, कोसळतो, हे आमच्या व्यवस्थेचं सर्वात मोठं अपयश आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोट इथला पुतळा पडला गेला आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची पहिली प्रतिक्रिया आली की ताशी 40 ते 45 किलोमीटर वेगानं वारं वाहत होतं, या वाऱ्यामुळं पुतळा कोसळला. अशी जबाबदारी वाऱ्यावर टाकून मोकळे होणारे मुख्यमंत्री हे या निमित्तानं महाराष्ट्रानं पाहिलं. या प्रकरणाचं राजकारण करू नका असं भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांनी विरोधी पक्षांना सांगितलं. 8 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर घाई गडबडीनं पुतळ्याचं नियोजन केलं गेलं, कार्यक्रम घेतला गेला आणि देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण केलं गेलं. ते करत असताना राजकारण केलं गेलं नव्हतं का, हा सत्ताधाऱ्यांना प्रश्न आहे. ज्या व्यवस्थेला छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे उभे करायचे आहेत, महापुरुषांचे पुतळे उभे करायचे आहेत, त्या व्यवस्थेला ते पुतळे सांभाळता आले पाहिजेत, त्या व्यवस्थेला त्या पुतळ्यांचं संरक्षण करता आलं पाहिजे, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं हा मराठी माणसावर, मराठी मनावर आणि महाराष्ट्राच्या अस्मितेवर घातला गेलेला सगळ्यात मोठा घाव आहे. शरद पवार या प्रश्नाच्या निमित्तानं असं म्हणाले की आमचे राज्यकर्ते हे भलतेच नादान आहेत. शरद पवारांच्या शब्दात सांगायचं झालं तर भ्रष्टाचार कुठं करावा हे देखील या राज्यकर्त्यांना कळत नाही. हे शरद पवारांना असं म्हणायचं असावं की राज्यकर्ते भ्रष्टाचार करू शकतात, काही ठिकाणी करावा लागतो, पण जिथं अस्मितेचा विषय आहे तिथं तरी राज्यकर्त्यांनी संयम धरावा आणि तिथं तरी भ्रष्टाचार करू नये. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करत असताना, पुतळा तयार करत असताना, पुतळ्याचं अनावरण करत असताना, त्याची कंत्राट देत असताना जे आहे ते भ्रष्टाचार झाला आणि भ्रष्टाचाराच्या पायावर उभा असलेला हा पुतळा जो आहे तो एका प्रसंगानं कोसळला, एवढाच प्रकार घडलेला आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेच्या लक्षात आलेलं आहे. तुम्ही जर आमचा स्वाभिमान, आमची अस्मिता असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सांभाळू शकणार नसाल तर राज्यकर्त्यांना तुम्ही सांभाळणार काय आहात? तुम्हाला आम्ही कोणत्या विश्वासानं राज्य हातात द्यायचं आणि राज्य चालवा असं सांगायचं, हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. या पुतळा उभारणीसाठी ज्याला कंत्राट दिलं तो जयदीप आपटे नावाचा सद्गृहस्थ त्यानंतर 10 दिवस जो तो फरार होता. जयदीप आपटे हा कोणी हॅबिच्युअल ऑफेंडर नाहीये, हा सराईत गुन्हेगार नाहीये, हा एक व्यावसायिक होता. त्यानं एक पुतळा तयार केला, त्याच्यामध्ये निष्क्रियता असेल, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार असेल, परंतु 10 दिवस तो बेपत्ता राहावा, 10 दिवस तो जो आहे तो पोलिसांना सापडूच नाही, अशा पद्धतीनं जयदीप आपटेला जे आहे ते नेमकं फरार कोणी केलं याचा शोध घेण्याची वेळ आहे. जयदीप आपटे या सद्गृहस्थाचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी 5 का 6 पथकं तयार केलेली होती आणि ती पथकं जी आहेत ती त्याचा शोध घेत होती असं कळतं. तरीही जयदीप आपटे 10 दिवस जर पोलिसांना सापडत नसेल तर महाराष्ट्राचे पोलीस काय करतात हा प्रश्न आहे. महाराष्ट्र पोलिसांची कामगिरी ही इतकी चांगली आहे की इंग्लंडमधल्या स्कॉटलंड यार्डच्या पोलिसांशी स्पर्धा करू शकेल इतकं चांगलं इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते महाराष्ट्र पोलीस करू शकतात, असा महाराष्ट्र पोलिसांचा जो आहे तो जगभर नावलौकिक आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्र पोलिसांना हा आरोपी का सापडला नाही? कुणी राज्यकर्ते याच्या पाठीमागं होते का की ज्यांना हा आरोपी जो आहे तो पोलिसांच्या हाती सापडू नये असं वाटत होतं? जयदीप आपटेला जे आहे ते त्यानं बेपत्ता व्हावं याच्यासाठी सल्ले कोणी दिले? जयदीप आपटे कुणाच्या सल्ल्यानं 10 दिवस बेपत्ता झाला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जे आहे ते शोधणं गरजेचं आहे. जयदीप आपटे सापडला. पोलिसांनी मोठा स्टंट करून आम्ही जयदीप आपटेला पकडलं असं सांगितलं. जयदीप आपटे हा स्वतःच्या गावात स्वतःच्या घराकडे येत असताना वाटेमध्ये आम्ही शिताफीनं सापळा रचला आणि जयदीप आपटेला पकडलं, अशा प्रकारचा स्टंट जो आहे तो पोलिसांनी केला. हा खरा आहे का? या तथ्य आहे का? हे सर्वसामान्य माणसांना कळतं की जयदीप आपटे हा एवढा निर्बुद्ध गृहस्थ होता का की आपण आता पळून गेलेलो आहोत हे लक्षात आल्यानंतर रोजच्या बातम्या वाचत असताना आपल्या घरावर पाळत ठेवली जाते, आपल्या गावामध्ये आपल्याला शोधलं जात आहे, आपला सर्वदूर शोध घेतला जातोय हे माहिती असताना जयदीप आपटे स्वतःच्या गावात, स्वतःच्या घरात, स्वतःच्या घराजवळ येईल आणि पोलिसांना मला पकडण्याची संधी घ्या असं म्हणेल, असा प्रकार घडणं शक्य आहे का? असा प्रकार घडणं शक्य नाही. जयदीप आपटे हा स्वतःहून पोलिसांना शरण आलेला असावा अशा प्रकारच्या काही बातम्या आहेत, परंतु जयदीप आपटेला आम्ही मोठ्या शिताफीनं पकडलं असं सांगण्याचा प्रयत्न करणाऱ्या पोलीस प्रशासन हे स्वतः जे ते आरोपीच्या पिंजऱ्यात अशा वेळी येतं हे पोलीस प्रशासनाला कोणीतरी समजावून सांगितलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं गेलं. हा अनावरण सोहळा देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते, नरेंद्र मोदीजींच्या हस्ते झाला. नरेंद्र मोदीजी या पुतळा कोसळण्याच्या प्रकारानंतर महाराष्ट्रात आले आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागितली. हा पुतळा कोसळला म्हणून छत्रपतींच्या चरणी मस्तक ठेवून जे आहे ते मी त्यांची माफी मागतो असं पंतप्रधान नरेंद्रजी मोदी म्हणाले. ही माफी मागणं म्हणजे पुतळा उभारणीमध्ये घाई गडबड झाली, भ्रष्टाचार झाला हे पंतप्रधानांनी मान्य करणं असा प्रकार आहे असं आपल्याला म्हणता येईल का?
नरेंद्र मोदी यांनी मोकळ्या मनानं माफी मागितली नाही. माफी मागत असताना सुद्धा नरेंद्र मोदी यांची भाषा जी आहे ती माफी मागणाऱ्या व्यक्तीची नव्हती, अशा प्रकारची टीका जी आहे ती मोदी साहेबांवर उद्धव ठाकरे यांनी केली आणि अनेक विरोधी पक्षांनी केली. माफी मागणं, दिलगिरी व्यक्त करणं, आपली चूक कबूल करणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नंतरच्या गोष्टी आहेत. प्रश्न हा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा उभा केलेला पुतळा का कोसळला, कसा कोसळला आणि त्या कोसळण्यामागची कारणं काय आहेत? किती फूट उंचीचा पुतळा उभा करण्याकरता परवानगी घेतलेली होती, या पुतळ्याच्या चबुतऱ्याचं काम जे ते कोणाला दिलेलं होतं? नुसता जयदीप आपटे आणि त्याच्याबरोबरचा पाटील नावाचा त्याचा सहकारी, या दोघांना आरोपी करून हा प्रश्न संपणारा नाही. या प्रकरणामध्ये कंत्राट देणारे किती रकमेचं कंत्राट दिलं गेलं याची माहिती घेऊन त्यातले किती पैसे जयदीप आपटे आणि या पाटलाकडे गेलेले आहेत याचीही माहिती तपासामध्ये पोलिसांनी घेतली पाहिजे. कंत्राट कोणत्या परिस्थितीत दिलं, वर्क ऑर्डर कोणी दिली, काम कंप्लीट झालेलं आहे ह्याचं चेकिंग कोणी केलं, या सगळ्या लोकांना या प्रकरणामध्ये आरोपी म्हणून सामील केलं पाहिजे. जेव्हा एखाद्या पुतळ्याचं काही कोटी रुपयाचं काम एखाद्या कलाकाराला मिळतं त्यावेळी ते राजकीय प्रभावाशिवाय मिळत नाही हे सांगण्यासाठी ज्योतिषाची आवश्यकता नाही मित्रांनो. या व्यवस्थेत जयदीप आपटे नावाच्या सद्गृहस्थाला हे काम कोणी दिलं, कोणाच्या ओळखीनं आणि कोणाच्या शिफारसीनं ते मिळालं याचाही शोध घेतला पाहिजे. 10 दिवसामध्ये जयदीप आपटे हा नेमका कुठं होता, काय करीत होता, त्याचं काय चाललेलं होतं हेही सापडलं पाहिजे आणि याचाही शोध जो आहे तो सर्वसामान्य माणसापुढं आलं पाहिजे. आमची पत्रकारिता ही शोधपत्रकारिता राहिलेली नाही, ही महाराष्ट्रासाठी सर्वात दुःखद गोष्ट आहे की प्रत्येक बातमी खणून काढायची, त्याच्या मुळाशी जायचं आणि खरी वस्तुस्थिती सर्वसामान्य जनतेसमोर आणायची, असा प्रकार पत्रकारितेमध्ये मराठीमध्ये आणि भारतीय पत्रकारितेमध्ये सहसा दिसत नाही. त्यामुळं याचा शोध घेण्याचं काम जे आहे तेवढं पोलीस करतील, तेवढंच लोकांसमोर येईल. एखादा शोध पत्रकार जे आहे ती वर्क ऑर्डर किती रुपयाची होती, वर्क ऑर्डर कोणी दिली, त्याची शिफारस कोणी केली, कंत्राटदार कोण होता, याचं कंप्लीशन झाल्याचं कंप्लीशन सर्टिफिकेट घेतलं गेलं का, किती वेळा तपासणी केली गेली, कोणाच्या शिफारसीनं हे कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं, हे काम केव्हा पूर्ण झालं, या सगळ्या गोष्टीची चौकशी करेल असं काही वाटत नाही. किंवा याची चौकशी करून काही बातम्या वृत्तपत्रात आज तागायत आल्या नाहीत, यानंतर येतील याचीही शक्यता नाही. पोलीस तसं तपासात जे काही बाहेर येईल त्याच्यावरच आम्हाला विसंबून राहावं लागेल असं दिसतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राजकोटवर पडल्यानंतर ज्या पद्धतीनं विरोधी पक्षांनी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाला ज्या पद्धतीनं राजकोट इथं जाऊन तिथल्या स्थानिक राज्यकर्त्यांनी, राजकारण्यांनी विरोध केला. तो प्रकार बघितल्यानंतर पुतळा कोसळलेला आहे याचं गांभीर्य जे आहे ते सत्ताधाऱ्यांना आहे असं वाटत नाही. सर्वप्रथम या प्रकरणात माफी मागितली ती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी, मुख्यमंत्र्यांनी त्यानंतर मागितली आणि दस्तूर खुद्द पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनीही या प्रकरणात माफी मागितली. पण माफी मागून प्रश्न सुटणार नाही. या प्रश्नाच्या तळाशी गेलं पाहिजे, मुळाशी गेलं पाहिजे. जर भ्रष्टाचारामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला असेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उभारणीतही आम्ही भ्रष्टाचार करणार असू आणि त्याचं समर्थन करणारे राज्यकर्ते आमच्या इथं असतील तर आम्ही विनाशाच्या कड्यावर उभे आहोत असं दुर्दैवानं म्हणण्याची वेळ आलेली आहे. जयदीप आपटेला अटक केली, त्याला कोर्टामध्ये उभं केलं गेलं. जयदीप आपटेला 5 दिवसाची पोलीस कस्टडी झालेली आहे. या पोलीस कस्टडीतनं जयदीप आपटे मॅजिस्ट्रेट कस्टडीत आणखी येईल, तपासा काम जे ते प्रगतीपथावर जाईल. परंतु जयदीप आपटेच्या विरुद्ध जे कलमं लावलेली आहेत त्यातली कोणती कलमं जी आहेत ती टिकण्यासारखी आहेत, कोणती कलमं न टिकण्यासारखी आहेत हेही बघणं गरजेचं आहे. जयदीप आपटे हा एकटा या प्रकरणातला आरोपी नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो उभा केलेला पुतळा आहे त्या पुतळ्याच्या कपाळावर जखमेची एक खूण दाखवलेली आहे याच जयदीप आपटे नावाच्या सद्गृहस्थाने. छत्रपती शिवाजी महाराजांची इतकी चित्र जी आहेत आणि इतके पुतळे महाराष्ट्रात आले, पण कुठल्याही पुतळ्याच्या कपाळावर जी आहे ती अशा पद्धतीनं जखमेची खूण जी आहे ती दाखवली गेलेली नव्हती, ही पहिल्यांदाच दाखवली गेली. त्या दृष्टीनेही जयदीप आपट्यांचा तपास आणि चौकशी करणं गरजेचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कपाळावर ही जखमेची खूण दाखवण्याची कल्पना तुम्हाला कोणीच सांगितली. जयदीप आपट्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या या कपाळावर जखमेची खूण दाखवलेली आहे हे दिसत असतानाही या पुतळ्याचं अनावरण करत असताना कंप्लीशन सर्टिफिकेट कोणी दिलं, हे काम पूर्ण झालेलं आहे अशा प्रकारचा शेरा मारून जे आहे तसं प्रमाणपत्र कोणी दिलं याचा शोध घेण्याची वेळ आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर इतिहासामध्ये फार कमी लोकांनी वार केले, महाराजांनी तशी संधी फारशी कोणाला दिली नाही. अफजल खानाचा वकील असलेला कृष्णाजी भास्कर कुलकर्णी नावाच्या शत्रूच्या वकिलानं शिवाजी महाराजांवर तलवार उपसलेली होती आणि त्याचा वार महाराजांच्या अंगावर पडलेला होता. हा एक प्रसंग आहे. महाराज सुरतेला गेले, महाराजांनी सुरत लुटली, त्यावेळी इनायत खान नावाच्या औरंगजेबाच्या सुरतेच्या सुभेदारानं त्याचा वकील महाराजांकडे चर्चेसाठी पाठवला, त्यानंही महाराजांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला होता आणि वार करायचा प्रयत्न केलेला होता. असे काही मोजके प्रसंग सोडले तर सदैव सावधानता बाळगणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जवळपासही शत्रूचा कुठला घाव जो आहे तो जाऊ शकलेला नाही. अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करत असताना त्या पुतळ्याच्या कपाळावर जखमीची खूण दाखवण्याची कल्पना कोणाची या दृष्टीनंही या प्रकरणाचा शोध घेण्याची आवश्यकता आहे.
या प्रकरणामध्ये सगळ्यात मोठा आरोपी जर कोण असेल तर हा आरोपी म्हणजे या व्यवस्थेतला भ्रष्टाचार आहे आणि या व्यवस्थेतले भ्रष्ट राज्यकर्ते आहेत हे आपण विसरून चालणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला गेला, त्या पुतळ्यासाठी किती रक्कम मंजूर केली गेली, त्यातली प्रत्यक्षात खर्च किती झाली, प्रत्यक्षात त्या पुतळा उभा करणाऱ्यांच्या हातात किती पडले आणि मधल्या लोकांनी त्यांचं कमिशन म्हणून किती पैसे घेतले गेले, याही गोष्टी तपासात पुढे आल्या पाहिजेत. या गोष्टी तपासात आणण्यासाठी पोलीस काही करतायत का? म्हणजे जयदीप आपटे हा आरोपी पोलिसांना सापडला, त्याच दिवशी शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी असं स्पष्टपणानं सांगितलं की या आरोपीला लवकरात लवकर जामीन मिळावा यासाठी राज्यकर्त्यांकडून मास्टर प्लॅन तयार केला गेलेला आहे. संजय राऊतांचा हा आरोप खोटा आहे असं जाहीरपणानं राज्यकर्त्यांना सांगण्याची वेळ आली. संजय राऊतांना आरोप करण्याची वेळ का आली? जर हा आरोपी, हा VIP आरोपी 10 दिवस पोलिसांना सापडला नसेल तर संशयाला जागा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. अशा पद्धतीचा मास्टर प्लॅन जर पोलिसांकडे तयार नसेल तर पोलिसांच्या तपासात काय येत आहे याची निवेदनं काढून स्वतः तिथल्या सिंधुदुर्गच्या पोलीस अधीक्षकांनी किंवा अधिक जबाबदारीचं काम आहे म्हणून राज्याच्या पोलीस महासंचालकांनी देखील तपासामध्ये आत्तापर्यंत काय निष्पन्न झालेलं आहे याबद्दलची वस्तुस्थिती राज्यातल्या जनतेपुढे मांडली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज हा आमचा श्वास आहे, छत्रपती शिवाजी महाराज हा आमच्या अस्मितेचा विषय आहे. महाराजांचा पुतळा याचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही सर्वसामान्य माणसाची आहे. असं असताना जे आहे ते वारा आला आणि वारा मोठा आला म्हणून महाराजांचा पुतळा कोसळला, अशा प्रकारच्या सबबी जर कोणी सांगत असेल तर त्या सबबींकडे आपल्याला लक्ष देऊन चालणार नाही. या निमित्तानं आणखी एक प्रश्न निर्माण होतो. आम्ही भारतीय लोक उत्सवप्रिय आहोत, आम्हाला इव्हेंट करायला आवडतं, आमच्या महापुरुषांचे पुतळे उभे करणं हा आमच्या इव्हेंटचा एक भाग आहे. अशा प्रकारचे महापुरुषांचे पुतळे उभे करून महापुरुषांच्या विचारांचं आम्ही जतन करतो आहोत का, हा वेगळा प्रश्न आहे. परंतु महापुरुषाचे पुतळे उभे केल्यानंतर त्या महापुरुषांच्या पुतळ्याचं संवर्धन करणं आणि संरक्षण करणं ही देखील आमची जबाबदारी आहे. ही जबाबदारी आम्ही जर पार पाडू शकत नसलो तर ती आमच्यासाठी सर्वाधिक दुर्दैवाची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा काही पहिला पुतळा नाही. प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अप्रतिम असा अश्वारूढ पुतळा आहे की 1957 साली या पुतळ्याचं अनावरण तत्कालीन देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते झालेलं होतं. काँग्रेसचे राज्यकर्ते आवर्जून विचारतायत की पंडित नेहरूंच्या हस्ते अनावरण झालेला पुतळा जो आहे तो आज अखेर प्रतापगडच्या ऊन पावसामध्ये जे आहे ते ऊन पावसाला आणि सह्याद्रीच्या सोसाट्याच्या वाऱ्याला तोंड देत उभा आहे. त्या पुतळ्याला जर काही झालं नसेल तर हाच पुतळा का कोसळला याचंही उत्तर राज्यकर्त्यांना द्यावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जर तुम्ही सांभाळू शकत नसाल, महाराजांना तुम्हाला सांभाळता येत नसेल तर तुम्ही काय सांभाळणार आहात, हीही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे.
या प्रकरणाच्या निमित्तानं महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस दुखावला, शिवप्रेमी दुखावला. छत्रपती शिवाजी महाराजांवर आणि त्यांच्या इतिहासावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाच्या काळजात कुठेतरी कळ आली की माझ्या महाराजांचा पुतळा कोसळलेला आहे. 350 वर्ष महाराजांच्या मृत्यूला होऊन झाल्यानंतर आणि महाराज आपलं काम कोणतंही करायला इथे येणार नाहीत हे माहिती असताना सुद्धा आजही मराठी माणसं छत्रपती शिवाजी महाराजांवर आणि त्यांच्या इतिहासावर विलक्षण प्रेम करतात. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्यासाठी तहसीलदार ऑफिसमध्ये कुठली चिठ्ठी लिहून देणार नाहीत, जिल्हाधिकारी कार्यालयात आपलं कुठलं काम महाराजांचं नाव घेऊन करणार नाहीत किंवा महाराज आपल्या एखाद्या कामासाठी मंत्रालयात आणि सचिवालयात कुणाला फोन करणार नाहीत याची माहिती असताना चांद्यापासून बांद्यापर्यंत प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये जय भवानी जय शिवाजी म्हटल्यानंतर रोमांच उभे राहतात आणि छत्रपती शिवाजी महाराज हे शब्द ऐकल्यानंतर प्रत्येक मराठी माणसाला नतमस्तक व्हावं लागतं, व्हावंसं वाटतं. हा गौरवशाली इतिहास देणाऱ्या राजाचा पुतळा असा कोसळत असेल, केवळ भ्रष्टाचारामुळे कोसळत असेल आणि त्यानंतर सर्व पक्षीयांकडून केवळ राजकारण होत असेल, याबद्दलची वस्तुस्थिती नेमकी माध्यमांकडून ही चांगल्या पद्धतीनं पुढे आणले जाऊ शकत नसेल, खरी वस्तुस्थिती सर्वसामान्य माणसापर्यंत येत नसेल, तर आम्ही आमची व्यवस्था ही अत्यंत तकलादू बनवलेली आहे. ही व्यवस्था छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार सांभाळू शकत नाही हे तर अनेक वर्षापूर्वी सिद्ध झालेलं आहे. आमच्याकडं होणारे स्त्रियांवरचे अत्याचार आम्ही महाराजांचा विचार विसरल्याची लक्षणं आहेत, पण महाराजांचा पुतळाही आम्ही सांभाळू शकत नसू आणि तो पुतळा आम्हाला सांभाळता येत नसेल की ज्याचं अनावरण देशाच्या पंतप्रधानाच्या हस्ते झालेलं आहे, तर ती आमच्यासाठी अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. या निमित्तानं अनेक गोष्टी प्रकाशात येतील. शिवाजी महाराजांचा याच्यापेक्षा आम्ही मोठा पुतळा उभा करू असं मुख्यमंत्री म्हणाले आणि केसरकर नावाचे एक गृहस्थ आहेत, ते म्हणाले की ह्यातनं आणखी काहीतरी चांगलं होणार आहे म्हणून महाराजांचा पुतळा कोसळलेला असावा. असला प्रकार सांगणारे जर राज्यकर्ते आमच्या महाराष्ट्रात असतील तर या सगळ्या राज्यकर्त्यांना या निमित्तानं शिक्षा करण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही महाराजांना सांभाळू शकत नसाल तर तुम्हाला सांभाळण्याची आमची जबाबदारी नाही. खूप वर्ष तुम्हाला आम्ही सांभाळलं, तुमच्या पोराबाळांसकट सांभाळलं, तुमच्या तीन तीन पिढ्यांना आम्ही राजकारणात काम करण्याची संधी दिली आणि तरीसुद्धा जर तुम्ही आमच्या महाराजांचा पुतळा सांभाळू शकत नसाल आणि सांभाळता येत नसेल सर्वच पक्षाच्या राज्यकर्त्यांना, तर असल्या राज्यकर्त्यांचं विसर्जन करण्याची वेळ आलेली आहे. गणेशोत्सव चालू आहे राज्यात, अनंत चतुर्थीला गणरायाचं विसर्जन होईल, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका येत आहेत. सर्वपक्षीय राज्यकर्ते ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळत असताना राजकारण केलं, ज्यांनी यात भ्रष्टाचार केला, या सर्व पक्षीय राज्यकर्त्यांचं विसर्जन जे आहे ते येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला करायचं आहे, याचं भान आणि याची जाणीव छत्रपती शिवाजी महाराजांवर आणि त्यांच्या इतिहासावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक शिवभक्तानं आणि प्रत्येक मराठी माणसानं या निमित्तानं स्वतःच्या मनात अगदी प्रकर्षानं करून घेतली पाहिजे, एवढं सांगतो. जय भवानी, जय शिवाजी.